नमस्कार. रयत शिक्षण संस्था मध्य विभाग सातारा विभागीय गुणवत्ता कक्ष मध्य विभाग मार्फत आयोजित यशस्वी विद्यार्थ्यांची प्रेरणादायी मुलाखत या सदरामध्ये आज आपल्यासोबत आहे राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी असणारी शिष्यवृत्ती परीक्षा अर्थात एन एम एम एस परीक्षा. या परीक्षेमध्ये सोलापूर जिल्ह्यातून सन दोन हजार चोवीस पंचवीस साली प्रथम क्रमांक आलेला चिरंजीव ओंकार ज्ञानदेव जाधव. सर्वप्रथम आज आपण ओंकारचा या ठिकाणी परिचय घेणार आहोत. ओंकार, तुझा पूर्ण परिचय दे, तुझं संपूर्ण नाव, विद्यालयाचं नाव.
नमस्कार, माझे नाव ओंकार ज्ञानदेव जाधव. मी रयत शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूल कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या विद्यालयात शिकत आहे.
धन्यवाद. एन एम एस परीक्षेमध्ये तू एकशे त्रेपन्न गुण मिळवून जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवला, बरोबर आहे?
हां. हां.
ठीक आहे, त्याबद्दल तुझं सर्वत्र कौतुक देखील झालं. आणि या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये पास होण्यासाठी किंवा जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक येण्यासाठी विद्यालयामार्फत नेमकं कोणते प्रयत्न झाले होते?
विद्यालयाने विद्यालयाने दररोज गुरुकुलच्या तासिकांना स्पर्धा परीक्षांविषयी मार्गदर्शन केले. प्रत्येक विषयाच्या प्रत्येक शिक्षकांनी आम्हाला वैयक्तिक अडीअडचणी विचारल्या आमच्या, परत गेस्ट लेक्चर घेतले आमचे, वैयक्तिक मार्गदर्शन केले आम्हाला, त्यामुळे आमचा खूप फायदा झाला यामध्ये.
छान, बरोबर. म्हणजे प्रत्येक विषय शिक्षकांचं वैयक्तिक मार्गदर्शन असेल, शंका निरसन असेल आणि त्याचबरोबर विद्यालयामध्ये झालेले गेस्ट लेक्चर याचाही तुला फायदा झाल्याचं तू सांगतोयस, बरोबर आहे.
हां.
आणि आता जर आपण बघितलं तर रयत शिक्षण संस्था आपली ही अशी संस्था आहे की जी स्पर्धा परीक्षांवरती जास्त भर देते, म्हणजे विद्यार्थी गुणवत्तेवरती जास्त भर आपल्या संस्थेचा असतो. आणि या संस्थेमार्फत देखील विविध प्रकारच्या एन एम एसच्या परीक्षा असतील, आर टी एसच्या परीक्षा असतील, याचे सराव परीक्षा वारंवार घेतल्या जातात. मग या तुझ्या यशस्वीतेमध्ये किंवा एन एम एस परीक्षेमध्ये तुला जे मिळालेलं यश आहे त्याच्यामध्ये रयत शिक्षण संस्थेचं नेमकं योगदान काय आहे किंवा कशा पद्धतीनं तुला रयत शिक्षण संस्थेचं मार्गदर्शन लाभलं?
रयत शिक्षण संस्था आमची वेळोवेळी परीक्षा घेत होती, वरून प्रश्नपत्रिका पाठवत होती, त्यामुळे आमचा खूप सराव झाला त्यामुळे, आणि त्याच पॅटर्नचे प्रश्न आम्हाला बोर्डाचे पेपरला आले, त्यामुळे आम्हाला असं वेगळे काहीच वाटलं नाही, त्याच पॅटर्नचे प्रश्न होते.
म्हणजे रयत शिक्षण संस्थेच्या जे काही प्रश्नपत्रिका सराव संच आपल्याला या ठिकाणी येत होते आणि ते तुम्ही सोडवत असताना बोर्डाच्या पॅटर्नमध्ये सुद्धा तसेच प्रश्न होते का?
हां, सेम टू सेम काय.
म्हणजे अतिशय दर्जेदार प्रश्नपत्रिका रयत शिक्षण संस्थेमार्फत पुरवण्यात आल्या आणि त्याचा तुला फायदा झाल्याचं तू सांगतोयस.
हो, नक्की.
नक्कीच, ठीक आहे.
ठीक आहे, म्हणजे शाळा आणि संस्था या दोन्हींच्या प्रयत्नातून आणि तुझ्या अभ्यासाच्या पद्धतीतून तू एन एम एस परीक्षेमध्ये पात्र झालेला आहे. परंतु एन एम एस परीक्षेचा जर आपण आता दर्जा बघितला तर तो थोडासा काठिण्य पातळी त्याची वाढलेली आहे. मग या परीक्षेचा आता परीक्षा दिली आहे, परीक्षेमध्ये यशस्वी झालेला आहात, शिष्यवृत्ती धारक तुम्ही झालेला आहात, मग याचा नेमका भावी आयुष्यामध्ये काय उपयोग असणार आहे?
एन एम एस परीक्षेद्वारे आम्हाला अठ्ठेचाळीस आम्हाला अठ्ठेचाळीस हजार शिष्यवृत्ती पुरवली जाते.
बरोबर.
यामुळे आमचे पुढील शिक्षणाचा खर्च भागतो आणि एन एम एस परीक्षेची काठिण्य पातळी वाढत चालली आहे.
हं. हं.
त्यामुळे एन एम एस परीक्षेमधले प्रश्न M P S C, U P S C परीक्षा सारखे आहेत.
हं.
त्यामुळे आम्हाला पुढील आयुष्यामध्ये स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी याचा उपयोग होईल आम्हाला.
नक्कीच नक्कीच, कारण एन एम एसचा दर्जा जो आहे तो एम पी एस सीच्या लेवलचा आहे. ठीक आहे, बरोबर की नाही?
हां.
आणि मग ज्या काही भविष्यामध्ये शासकीय सेवेमध्ये कोणाला जायचं असेल तर त्याला नक्कीच एन एम एस परीक्षेचा उपयोग होणारच आहे. मग आता जे विद्यार्थी या ठिकाणी एन एम एस परीक्षेला प्रविष्ट झालेले आहेत की आता परीक्षा देखील जवळ आलेली आहे, आणि मग या विद्यार्थ्यांना नेमकं तुझं काय सांगणं असेल?
एन एम एम एस परीक्षा खूप अवघड नसते. आपण प्रयत्न केला तर ती खूप सोपी जाईल आपल्याला. एन एम एस परीक्षेसाठी आपण वेळेचे नियोजन केले पाहिजे. मॅट आणि सॅट या दोन्हीसाठी आपण बरोबर प्रयत्न केला पाहिजे. काही मुले मॅटचाच फक्त अभ्यास करतात आणि सॅटमध्ये पाठांतर करत नाहीत, त्यामुळे त्यांच्या त्यांचे मॅटमध्ये खूप मार्क होतात आणि सॅटमध्ये कमी पडतात. परंतु आपण या दोन्हीसाठी वेळेचे नियोजन केले पाहिजे. आपल्या शंकांचे निरसन आपण आपल्या शिक्षकांना विचारले पाहिजे प्रत्येक विषयाचे.
नक्कीच, धन्यवाद. म्हणजे एन एम एस परीक्षेमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला मॅट आणि सॅट या दोन्ही पेपरवरती समान भर देणं गरजेचं आहे, तरच आपण या परीक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो. आणि एन एम एस परीक्षा ही कसल्याही पद्धतीची अवघड परीक्षा नाही असं ओंकारचं सांगणं आहे. त्याला फक्त सराव आणि सातत्य असणं गरजेचं. आणि शाळा आणि संस्था या दोन्हीने केलेल्या मार्गदर्शनाचा जर आपण अवलंब केला तर या परीक्षेमध्ये यश मिळवणं हे अत्यंत सहज आणि सोपं असणार आहे.